नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व चांगलंच गाजलं. 70 दिवसांच्या या पर्वात एकूण 17 सदस्य सहभागी झाले होते. लोकप्रिय अभिनेता रितेश देशमुखने आपल्या दमदार शैलीत बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचं सूत्रसंचालनाची धुरा सांभाळली. रितेशच्या भाऊंच्या धक्क्याने बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला रंगत आली होती. हा भाऊंचा धक्का पाहण्यासाठी प्रेक्षकांमध्ये नेहमीच उत्सुकता असायची. रितेश आता कोणाची कानउघडणी करतोय आणि कोणाची शाळा घेतोय याची सातत्याने चर्चा व्हायची. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात पहिल्या दिवसापासून भांडण पाहायला मिळाली. कोणत्या ना कोणत्या कारणावरून सदस्यांमध्ये भांडण व्हायची. पण या पर्वातील सदस्यांनी अक्षरशः राडा केला. काही जण खूप ट्रोल झाले. विशेष म्हणजे बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाने TRPने बरेच रेकॉर्ड मोडले. तसेच रितेश देशमुखच्या भाऊंच्या धक्क्याला देखील सर्वाधिक TRP मिळाल्याचं पाहायला मिळालं. बिग बॉसच्या पाचव्या पर्वात सर्व नाती बनली. कोणामध्ये चांगली मैत्री झाली तर कोणी बहीण भाऊ झाले. हे पर्व संपून 6 फेब्रुवारीला 4 महिने होतील, पण या घरात बनलेली नाती अजूनही घराबाहेर आहेत पाहायला मिळतात. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण ठरला, तर अभिजित सावंत उपविजेता झाला. निक्की तांबोळी तिसऱ्या स्थानावरून बाद झाली. आता बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. नुकतंच कलर्स मराठी वाहिनीने याबाबत घोषणा केली. कलर्स मराठी वाहिनीने सोशल मीडियावर बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा प्रोमो शेअर करत हे पर्व पुन्हा प्रक्षेपित होणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे आता पुन्हा एकदा तोच राडा भाऊंचा धक्का पाहायला मिळणार आहे. 10 फेब्रुवारीपासून बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचं पुनःप्रक्षेपण होणार आहे. दररोज दुपारी 3 वाजता कलर्स वाहिनीवर हे पर्व प्रसारित होणार आहे.